म्हणतायत सर, संजय शिरसाट म्हणतायत सर,
जो प्रेस कॉन्फ्रेंस है उसका अजेंडा क्या है? कल अनुप्रति एकनाथ शिंदे ने।
हा, मराठी पूर्ण करूया का?
संजय शिरसाट म्हणतायत, संजय शिरसाट म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद घेणार नाहीत असं माझं म्हणणं आहे, असं त्यांनी सकाळी विधान केलेलं आहे.
हा.
यावर काय?
मी मगाशीच सांगितलं की या संदर्भामध्ये मला कसलंही वक्तव्य करायचं नाही. नेत्याला एकदा अधिकार दिल्यानंतर आमचा आग्रह आहे ना, मी आजही सांगतो की अमित शहा साहेब, नरेंद्र मोदी साहेब साहेबांशी चर्चा करतील, जो काय निर्णय घेतील, पण आमचं सगळ्यांचं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबच आहे आणि तेच करतील.
श्रीकांत शिंदेची भावनिक पोस्ट आली आहे एकंदरीतच मुख्यमंत्री पदासंदर्भात. तर एकनाथ शिंदेनी काल पत्रकार परिषद घेऊन जी भूमिका जाहीर केली, तो मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडणं असं समजायचं का?
त्याच्यामध्ये दावा सोडणं असं होतं असं मला वाटत नाही.
हा.
त्यांनी रिस्पेक्टफुली सांगितलंय की मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना अधिकार दिलेले आहेत, त्या बैठकीची आपण वाट बघू. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बैठक आज किंवा उद्या होईल, त्या बैठकीची आपण वाट बघू. परंतु सरकार स्थापन व्हायला चौतीस दिवस लागणार नाही.